धनश्री प्रतिष्ठानतर्फे राष्ट्रीय स्तरावर लोकधारा लावणी नृत्य स्पर्धा 18 मे रोजी संपन्न झाली. उत्कृष्ट नृत्यासाठी स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. महाराष्ट्राची लोकधारा म्हणून लावणी ओळखली जाते. ही लोककला रुजावी व वाढावी यासाठी धनश्री प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी महाराष्ट्र दिनानिमित्त मे महिन्यात लावणी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 18 मे रोजी सायंकाळी 7 वाजता नागपूर रोडवरील जिजाऊ प्रतिष्ठान मराठा नगरी रहाटगाव येथे आयोजित या कार्यक्रमाला रसिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. स्पर्धेचे उद्घाटन जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष अश्विन चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष अतिथी म्हणून आमदार सुलभा खोडके, आमदार बळवंत वानखडे, मराठा सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष इंजिनियर अरविंद गावंडे, Amravati विद्यापीठाच्या प्रकुलगुरू तथा संचालक जिजाऊ बँक प्राध्यापक डॉक्टर वैशाली गुडदे, इंजिनियर प्रदीप अंधारे, हरिभाऊ लुंगे, सिंधू संशोधन संस्थेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल गुडदे, माजी उपजिल्हाधिकारी मनोहर कडू, रंगोली ग्रुप नितीन देशमुख, कल्पना देशमुख, ॲडव्होकेट आशिष हाडके, सुनील खांडे, माजी उपमहापौर संध्या टिकले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मनीष पाटील इतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एकूण स्पर्धेत ठसकेबाज लावण्या आणि दिलखेचक अदांनी रसिकांची मने जिंकली. यामध्ये वयोगट 5 ते 14 मधील स्पर्धकांपैकी प्रथम बक्षीस जास्मिन शेख, द्वितीय मायरा विध्वंस, रितिका चौधरी, तृतीय हर्षिता चव्हाण आणि 15 ते 25 वर्ष वयोगटातून प्रथम बक्षीस सर्वश्री जुनघरे, द्वितीय आस्था वांद्रे, तृतीय कृतिका आगरे, जान्हवी गणवीर, वय 25 ते खुल्या गटातून प्रथम विजया वानखडे, द्वितीय अंजली तानुले, तृतीय संस्कृती वाघोडकर आणि पुरुष गटात प्रथम आकाश तायडे, द्वितीय पार्थ कोहडे, तृतीय डेनिस राऊत. तर ग्रुप लावणीमध्ये प्रथम पारितोषिक लोककला मंच, द्वितीय नुपूर डान्स ग्रुप, तृतीय हनी डान्स ग्रुप इत्यादी कलावंतांना बक्षिसे देण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातून व परिसरातील रसिक प्रेक्षकांनी स्पर्धेतील लावणी नृत्यांना भरभरून प्रतिसाद दिला. स्टेजवरील बहारदार लावणीने वातावरण अधिकच रमणीय झाले होते. परीक्षक म्हणून आकाश बिजवे व रश्मी देशमुख तर सुप्रसिद्ध कलावंत कलर मराठी फेम उपविजेता शुभम बोराडे हे उपस्थित होते. या प्रसंगी सर्व कलाप्रेमींनी स्पर्धकांचे भरभरून कौतुक केले. तसेच पुढील वर्षी आंतरराष्ट्रीय लावणी स्पर्धा आयोजित करणार असल्याचे धनश्री प्रतिष्ठानच्या वतीने जाहीर करण्यात आले. या लावणी स्पर्धेचे सूत्रसंचालन धनश्री प्रतिष्ठानच्या उपाध्यक्षा पल्लवी यादगिरे वैद्य यांनी केले. स्पर्धेच्या मुख्य आयोजक धनश्री सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष मंजू ठाकरे, सचिव आरती बोंदरकर, कुंदा पुसदकर, सदस्य पल्लवी पांडे, ज्योती हजारे, मैथिली पाटील, श्रावणी बोंदरकर, आरुषी बोंदरकर आदींनी परिश्रम घेतले. यासह सचिव संजय ठाकरे, श्रीकृष्ण बोचे, शरद काळे, कृष्णकांत ठाकरे, भोला निंदाणे, प्रवीण लोखंडे, उमेश लाटेकर सहकारी यांचा देखील या स्पर्धेच्या संपूर्ण नियोजनाला हातभार लागला. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha न्यूज, Amravati.